नमस्कार शेतकरी मित्र व विद्यार्थ्यांनो, आपण आज यशवंत कृषी तंत्र विद्यालयाच्या आंबा या बागेमध्ये आहोत. या बागेमध्ये आपण आंब्याची लागवड, लागवडीचे अंतर, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, झाडांची छाटणी याबद्दल आपण या आपल्या RuralAgriculture या चॅनलवरती माहिती देणार आहोत. या चॅनलवरती हा आपला पहिलाच व्हिडिओचा प्रयोग आहे. आपल्या विद्यालयाची जेमतेम साधारणतः हा 3 वर्षाची ही बाग आहे. या 3 वर्षाच्या बागेचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे, त्याचबरोबर झाडाचे अंतर साधारणतः आपण 10 बाय 15 या अंतरावरती आंब्याची आपण लागवड केलेली आहे. 10 बाय 15 जे अंतर ठेवलेलं आहे त्यापैकी पूर्व पश्चिम जे अंतर आहे ते 15 फुटाचं ठेवलेलं आहे आणि दक्षिण उत्तर अंतर हे दोन झाडातील अंतर हे 10 फूट ठेवलेलं आहे. हे 10 फूट ठेवण्यामागचं आणि 15 फूट ठेवण्यामागचं अंतर कारण असं आहे की पूर्व आणि पश्चिम हे अंतर 15 फूट ठेवण्यामागचं कारण असं आहे की यामध्ये सूर्याचा जो काही सूर्यप्रकाश आहे त्या झाडांच्या सर्वदूर दोन्हीही बाजूने पडावा. पूर्वेकडून सूर्य उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो, म्हणजे दुपारी 12पर्यंत पूर्वेकडून त्यांना सूर्यप्रकाश मिळतो आणि दुपारी 12च्या नंतर 6पर्यंत हे पश्चिमेकडून त्यांना सूर्यप्रकाश मिळतो आणि चांगल्या प्रकारे झाडामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया व्हावी या दृष्टिकोनातून आपण 10 बाय 15 हे अंतर निवडलेलं आहे. आणि अलीकडच्या कालामध्ये प्रचलित चाललेली हाय डेन्सिटी प्लांटिंग, अतिघन किंवा सघन पद्धतीनं आंब्याची लागवड आपण करत आहोत. त्यामध्ये 8 बाय 12 किंवा 10 बाय 15 किंवा 7.5 बाय 10 अशा पद्धतीची लागवड होत चाललेली आहे. या गोष्टीचा विचार करून साधारणतः झाडाचं अंतर हे 10 बाय 12 फूट ठेवलेलं असेल तर झाडांची दाटी ही पुढील कालावधीमध्ये जास्त होणारी नाही, कारण आंब्याचे पीक हे साधारणतः जास्त दिवस किंवा जास्त कालावधी 50-60 वर्षापर्यंत जगणारं आहे. मग या गोष्टीचा विचार करून जर आत्ताच आपण जर लवकरात लवकर किंवा फळं यावीत, त्याचबरोबर झाडांची संख्या जास्त बसावी, जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन मिळावं या दृष्टिकोनातून आपण काय करत चाललेलो आहोत तर झाडाचं अंतर हे कमी करून तर एकरी किंवा हेक्टरी झाडांची संख्या वाढवण्याकडे कल चाललेला आहे. पण अशा बागांचा जर आपण विचार केला तर साधारणतः अशा प्रकारच्या बागा ह्या जास्त अंतरावर लावलेल्या ह्या जास्त कालावधीसाठी आपल्याला आर्थिक आणि कार्यक्षम उत्पादन देऊ शकतात. तीच माहिती आपण आता फील्डमध्ये आपण पाहून बघूया.
या ठिकाणी तुम्ही शेतकरी मित्रांनो पाहू शकता, साधारणतः झाडाची जी उंची आहे खोडाची, हे आपण 2 फुटापर्यंत हे झाडाला वाढवून घेतलेलं आहे. आणि 2 फुटाच्या नंतर आपण झाडांचा जो काही मेन शूट सिस्टीमचा भाग आहे तो आपण या ठिकाणी कापलेला आहे. असा तिरकस काप घेऊन पूर्णपणे झाडाचा शेंडा आपण काढलेला आहे. त्यानंतर हा जो शेंडा काढल्यानंतर साधारणतः 1 महिन्यामध्ये आपणाला या ठिकाणी चारही बाजूनं नवीन फांद्या आलेल्या दिसतील. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, 4 फांद्यांची वाढ करून घेतलेली आहे. ह्या बघू शकता तुम्ही, सरळ 2 फुटावरती आपण एक काप घेऊन शेंड्याकडील भाग हा काढून ठेवलेला आहे आणि 4 फांद्या चारी बाजूनं वाढतील अशा पद्धतीनं 4 फांद्या किंवा जास्तीत जास्त आपण 3 फांद्यासुद्धा घेऊ शकतो. जर झाडाचं बॅलन्स व्यवस्थित होत नसेल तर मात्र आपण 4 फांद्या घेऊ शकतो. साधारणतः आपण 3 फांद्याच या ठिकाणी आपण आंब्याच्या झाडासाठी ठेवणं महत्त्वाचं आहे. आता आपण दुसऱ्या झाडाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तुम्हाला प्रॅक्टिकली ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं किंवा माहिती होणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून सुरुवातीचं आपण लहान झाड पाहिलं, त्याची साधारणतः 2 फुटापर्यंत आपण वाढ करून घेतलेली दिसून येते आणि 2 फुटाच्या नंतर शेंडा मारलेला आपण मागच्या झाडामध्ये आपण पाहिलेला आहे. मग 2 फुटापर्यंत शेंडा मारल्यानंतर आपण साधारणतः 3 किंवा 4 फांद्या आपण ठेवतो. हे 3 फांद्या आपण या ठिकाणी समप्रमाणामध्ये हे 1 2 3 फांद्या आपण ठेवलेल्या आहेत. मग हे 3 फांद्या ठेवल्यानंतर पहिला नोड म्हणतो आपण की झाडाचा पानाचा जो काही बेचका आहे, वाढ झाल्यानंतर पहिला नोड आणि दुसरा नोड, मग या ठिकाणी 2 नोड आल्यानंतर आपण या ठिकाणी काय केलं, मेन शूट सिस्टीमचा भाग इथला काढलेला आहे. म्हणजे साधारणतः 2 नोडवर आलं की त्या ठिकाणी आपण मधला शेंडा आपल्याला काढलेला दिसते. बघा, या ठिकाणाहून पहिला काप घेतला आपण, पहिलं कट केलं किंवा पहिली छाटणी आपण म्हणतो याला. पहिली छाटणी केल्यानंतर पहिला नोड दुसरा नोड आला, मग या ठिकाणी आपण दुसऱ्या नोडला सुद्धा या ठिकाणी काय केलं, आपण सिकेटरच्या सहाय्याने आपण कापून घेतलं. तसाच इथं जसं 3 फांद्या ठेवल्या होत्या त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी 3च फांद्या आपण ठेवलेल्या दिसून येतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण 3 फांद्या ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीनं ह्या प्रत्येक 3 फांदीवरती दुसऱ्या आपण 3 3 3 फांद्या ठेवून घेतलेल्या आहेत. एकंदरीत झाडाचा आकार आपल्याला अशा पद्धतीने झालेला आपल्याला दिसून येतो. यानंतर आपण दुसऱ्या झाडाकडे जाऊयात. हे पाहू शकता, हे साधारणतः 3 वर्षाचं वयाचं झाड आहे. मागच्या प्रमाणे याची छाटणी केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता तीन फांद्या आपल्याला दिसून येतात, एक फांदी, दुसरी फांदी आणि तिसरी फांदी. तिसऱ्या फांदीला आपण काय केलेलं बघितलं, पहिला नोड, दुसरा नोड ठेवला, त्या ठिकाणाहून आपण तीन फांद्या घेतलेल्या आहेत. पाहू शकता इथे बघा, एक फांदी, दुसरी फांदी, तिसरी फांदी. पुढे तसंच आपण केलेलं आहे, तीन तीन फांद्या ठेवून झाडाचं स्ट्रक्चर आपण तयार केलेलं आहे. साधारणतः 1:3:2:3:3, 1:3:3:3 अशा पद्धतीचं आपण छाटणी या ठिकाणी केलेली दिसून येते. व्यवस्थित झाड फुटलेलं आहे एकदम चांगल्या प्रकारे. पहिल्यांदा 2 फुटावरती आपण झाडाची छाटणी, शेंड्याची छाटणी करून घेतली. त्यानंतर 3 फांद्या ठेवल्या. 3 फांद्या ठेवल्यानंतर एक नोड, 2 नोड ठेवलेला आहे. पुन्हा नंतर आपण 3 फांद्या ठेवल्या, पुन्हा 2 नोडवरती आपण पुन्हा 3 फांद्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे झाडाचे 1:3:3 3:3 अशा पद्धतीनं झाडाचे फांद्या आपण ठेवून घेतलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत झाडांना आपल्या एकूण 27 फांद्या अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी फांद्या मिळालेल्या आहेत. तर पाहू शकता आमच्या विद्यालयाची बाग एकदम चांगल्या प्रकारे दिसून येते. किडी व रोगाचे व्यवस्थापन, खताचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे आपण केलेलं आहे. झाडांना तणांचा त्रास होऊ नये किंवा आपण दिलेली खते वगैरे तणांनी खाऊन फस्त करू नयेत म्हणून या ठिकाणी आपण मल्चिंग पेपर न वापरता या ठिकाणी जाड अशी मॅटच वापरलेली आहे, जेणेकरून तणमुक्त फील्ड राहील याकडे आपण लक्ष दिलेलं आहे. पहा, एकदम चांगल्या प्रकारची झाड झालेली आहेत. या बागेमध्ये आपण झाडाच्या विस्तारानुसार कल्टारचा वापर केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आंब्याला कल्टारचा वापर केल्यामुळं नोव्हेंबरचा महिना सुरुवात आहे. झाडांना योग्य असा ताण पडल्यानंतर व्यवस्थित फुलोरा येण्यास मदत होणार आहे. आणि आपल्या फील्डमध्ये जवळपास 20-25 झाडेला या ठिकाणी फुलोरा आपल्याला दिसून येतोय. तर आंबा बागेमध्ये या फुलोऱ्याचं सुद्धा व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे, कारण झाडांचा फुलोरा हा योग्यरित्या वाढवला, चांगल्या पद्धतीचं फुलोऱ्याचं आपण नियोजन केलं तर निश्चितच आपणाला फळांचं उत्पादन हे जास्त प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. आंब्यावरती सर्वात महत्त्वाची जी काही कीड आहे ती आंब्याच्या मोहरावरती तुडतुडे हे मोठ्या प्रमाणावरती नुकसान करत असतात. या तुडतुड्याचं नियंत्रण करून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आंब्याच्या या मोहरावरती भुरी रोगाचा मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव दिसून येतो.
तर या भुरी रोगाचं व्यवस्थित किंवा तुडतुड्याचं व्यवस्थित नियंत्रण जर चांगल्या प्रकारे जर केलो तर आंब्याचा फुलोरा चांगल्या प्रमाणामध्ये फळधारणा होण्यास मदत होईल आणि फळं हे उत्कृष्ट अशा प्रकारचे फळं आपणाला मिळतील. तुम्हाला आंब्याची बाग दाखवून देतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दक्षिण उत्तर आपण पाहतोय, पूर्व पश्चिम ह्या दोन ओळीतील अंतर जे आहे ते 15 फुटाचे ठेवलेलं आहे आणि दोन झाडातील अंतर हे 10 फुटाचं ठेवलेलं आहे. तर 10 फुटाचं अंतर ठेवूनसुद्धा फक्त बाग ही 3 वर्षाची आहे आणि तुम्ही पाहू शकता 3 वर्षाच्या बागेचं डेव्हलपमेंट किती मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत झाडाच्या आतमध्ये दिसायला गेलं तर फक्त 2 ते 3 फुटाचं अंतर आपल्याला दिसून येते. 3 फुटच अंतर आपल्याला या ठिकाणी दिसून यायले. म्हणजे एकंदरीत झाडाचा विस्तार पाहता तर झाडाचा विस्तार हा चांगल्या प्रकारे आपल्याला झालेला दिसून येतोय. झाडांची या ठिकाणी जोमदार फूटसुद्धा झालेली आहे. नवीन पालव्या या ठिकाणी दिसून येत आहेत. योग्य वेळी नवीन फांद्या फुटल्यानंतर सुरुवातीची जी काही कोवळे फांद्या आहेत किंवा कोवळी पाने आहेत तर त्या कोवळ्या पानांचं रस शोषक करणाऱ्या किडी असतील किंवा पाणी खाणाऱ्या किडी असतील तर या किडींचं सर्वात महत्त्वाचं नियंत्रण करून घेणं गरजेचं आहे. या महत्त्वाच्या नियंत्रणावरती आपण तर स्वतः व्हिडिओ पाहणारच आहोत, बनवणारच आहोत. पण आज तुम्हाला माझा पहिला व्हिडिओ आहे किंवा माझा पहिला प्रयत्न आहे की या बागेमध्ये नेमकं नियोजन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे, लागवडीचं अंतर आपण किती घेतलेलं आहे, ही सगळी माहिती आपण आज या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहिलो आहोत. म्हणून शेतकरी बांधवांना, विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थी मैत्रिणींना विनंती आहे की साधारणतः बागेची लागवड करत असताना 10 ते 10 बाय 15 मीटर अंतरावरती करावी आणि लागवड ही दक्षिण उत्तर अंतर हे 10 फूट ठेवायचं आहे आणि पूर्व पश्चिम अंतर हे 15 फुटाचं ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं याचं नियोजन.